राज्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकरी, विद्यार्थी आणि सामान्य नागरिक यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरल्याने घरे, शाळा, महाविद्यालय, शेती आणि जीवनावश्यक वस्तूंचा नाश झालाय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक सविस्तर निवेदन ईमेल आणि जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगरद्वारे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने देण्यात आले आहे. पूरग्रस्त शाळा महाविद्यालयांचे नुकसान भरून काढण्यात यावे, विद्यार्थ्यांना गणवेश आणि पुस्तके विनामूल्य द्यावेत, अतिवृष्टीग्रस्त क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि परीक्षा शुल्क संपूर्ण माफ करण्यात यावे, परीक्षा देता न आलेल्या विद्यार्थ्यांसाठी फेर परीक्षा घेण्यात याव्या, यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी प्रदेश मंत्री वैभवी ढिवरे, महानगर मंत्री चिन्मय महाले आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शिष्टमंडळ उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होऊ नये तसेच पूरग्रस्त कुटुंबांना योग्य आर्थिक मदत व्हावी यासाठी शासनाने मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने मदत करत दिलासा देण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री वैभव ढिवरे यांनी केली आहे.
नमस्कार, आज आपण बघत आहोत महाराष्ट्रातील marathwada असेल किंवा इतर भागांमध्ये नागरिक पुरामुळे त्रासलेले आहेत आणि विद्यार्थी देखील आज महाविद्यालयात जाण्यासाठी किंवा आपलं शैक्षणिक नुकसान आज विद्यार्थी भोगत आहेत. तर या विषयाला घेऊन आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. एकूण 8 मागण्यांना घेऊन मग ज्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांचं परीक्षा शुल्क किंवा शैक्षणिक शुल्क सरसकट माफ करण्यात यावं, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना या पुरामुळे आपल्या शैक्षणिक साहित्याचं नुकसान झालं आहे त्यांना पूर्णपणे शैक्षणिक साहित्य विनामूल्य, मग त्यात गणवेश असेल इतर साहित्य विनामूल्य देण्यात यावं. त्याचबरोबर जे विद्यार्थी परीक्षा देऊ शकले नाहीयेत आणि 28 तारखेला येणाऱ्या MPSCच्या परीक्षा पुढे ढकलाव्यात, अन्यथा या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची योजना करण्यात यावी अशा मागणीला घेऊन आज विद्यार्थी परिषदेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे.